हार्मोन्सचा परिणाम सगळ्यांवरती होतच असतो. आज आपण हॅपी हार्मोन्सबद्दल माहिती पाहूयात. हॅपी हार्मोन्समधला पहिला हार्मोन्स आहे डोपामाइन, म्हणजे तुमची आवड, छंद, त्यानंतर तुमचा आनंद, स्वतःच्या भावना, ह्या सगळ्या आनंददायी गोष्टी स्रवणारा जो हार्मोन्स असतो त्याला म्हणतात डोपामाइन. याला मुडी हार्मोन्स असं देखील म्हणतात. दुसरा हार्मोन्स आहे ऑक्सिटोसिन, म्हणजे प्रेम, विश्वास, आपुलकी, शांतता, सहनशीलता, वैचारिक क्षमता, आदर, नातेसंबंध या संबंधीचा जो हार्मोन्स असतो त्याला म्हणतात ऑक्सिटोसिन हार्मोन्स. तिसरा जो हार्मोन आहे त्याला म्हणतात सेरोटोनिन हार्मोन्स. हा आशावाद, समजदारी, आत्मविश्वास, धाडस, कर्तृत्व, नियोजन, सातत्य, उत्साह अशा प्रकारच्या भावना जोपासणारा हार्मोन्स असतो. त्यानंतरचा पुढचा हार्मोन आहे शेवटचा एन्ड्रोफिन हार्मोन्स. याच्यामध्ये प्रसन्नता, जोश, सकारात्मकता, आशावाद, ऊर्जा वाढवणारा हा हार्मोन्स असतो. या सर्व हार्मोन्सलाच आनंदाचा डोस देखील म्हटलं जातं.